माझी आज आपण चांगली भूमिका घेतली वक्तव्य केलं की मुलांची राजकीय डोके कोणतरी बरीत होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव यामध्ये झाले तर खालनासाहेब पाटलापासून आत्ता जावडेकरांपर्यंत विनायक पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या लागेल त्यांना मराठा समाजासाठी साहेब कोण लोक भरत नाही आज समाज काय झगतो ते आमचं आम्हाला अवस्थेत आहे गरीब काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होते की कोणतरी राजकीय लोक आरक्षण हे कशाला मी जे सांगतोय मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समज अजून काळ जाऊ देधानसभेची निवडणूक होऊन जाऊ दे कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जरागे वाटले आहेत त्या, त्या ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाही माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगते तसाच की कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन मी आजच माझ्या प्रेस मध्ये बोललो माहितीच आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती पुढे होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाही तुमचं आम्ही म्हणणं मागणी ऐकलंय आमचं म्हणणे पन्नास टक्के आमची जा, मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करता जरांगी पाटील उपोषणाला मी काय म्हंटल तिकडे तुम्ही जी मागणी करताय ती होणार नाही हे लोक होऊ देणार नाही यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडला तरी चालेल तेच करता येत नाही कुठे तरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतली शिवाय उद्या तर हे राज्य माझ्या हातात हम्म मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात थोडालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतोय महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी ते कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे ते जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी कळलं का ते ह्या गोष्टी साधून घेत आहे या नीट समजून घ्या पाहिजे समजत मी काय म्हटलं मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर आहे कोणालाही आरक्षणाची गरज नाही इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधी कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात ऐका ना, दो दो तेसर, तेसर ना आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिलेलं आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं पुढे काय झालं त्याच एक्झॅक्टली माझं हे जे तुमच्या तोंडाला आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत सावध राहा हे साहेब आम्ही सावध आहोत आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये जे काय समजा आता आमची सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा